लाडक्या बहिणींसाठी आनंदाची अशी बातमी आहे. मार्च महिन्यातील बजेटनंतर लाडक्या बहिणींचे पैसे वाढणार आहेत. बजेटनंतर लाडक्या बहिणींचा हप्ता एकवीसशे रुपये होणार असल्याचं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय. लाडक्या बहिणींचा हप्ता सध्या पंधराशे रुपयांचा आहे, तो एकवीसशे रुपये होणार आहे, मात्र मार्च महिन्यातील बजेटनंतर.
म्हणायचे निवडणूक संपली की तुमची योजना बंद होणार आहे. योजना बंद झाली, चालू आहे का बंद आहे? चिंता करू नका, मी पैसे मागणार नाही, पण चालू आहे का बंद आहे? चालू आहे ना. आता डिसेंबर तुमचा जानेवारी हप्ता येईल, मार्चमध्ये बजेट झालं की तुमचे पैसे
लाडक्या बहिणींसाठी आनंदाची अशी बातमी आहे. मार्च महिन्यातील बजेटनंतर लाडक्या बहिणींचे पैसे वाढणार आहेत. बजेटनंतर लाडक्या बहिणींचा हप्ता एकवीसशे रुपये होणार असल्याचं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय. लाडक्या बहिणींचा हप्ता सध्या पंधराशे रुपयांचा आहे, तो एकवीसशे रुपये होणार आहे, मात्र मार्च महिन्यातील बजेटनंतर.
म्हणायचे निवडणूक संपली की तुमची योजना बंद होणार आहे. योजना बंद झाली, चालू आहे का बंद आहे? चिंता करू नका, मी पैसे मागणार नाही, पण चालू आहे का बंद आहे? चालू आहे ना. आता डिसेंबर तुमचा जानेवारी हप्ता येईल, मार्चमध्ये बजेट झालं की तुमचे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.